आपल्या स्वार्थासाठी कि मला काहीतरी मिळते मिळेल मला पैसे मिळतील ते सोडून लोकांची नजर मी मिळू शकत नाही बाळासाहेबांनी उद्धव साहेब आणि मला विधानसभेची उमेदवारी त्यांना आज सोडायचं काय कारण आहे इतक्या तुम्हाला फोन येतात तुम्ही कामं करता पण कायम ते ऑपरेशन टायगरची जेव्हा बातमी येते तेव्हा पहिलं नाव तुमचं येतं मग दिल्लीत आता सहा खासदार नंतर आता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या वेळी तुमचं नाव ते खरच शिंदे गटाकडून फोन येत असतात तुम्हाला काय म्हणजे काय होत आहे नक्की त्या ऑपरेशन टाइगर मध्ये मी मग अशीच म्हणलं की कर्माला मानणार मी माणूस आहे आणि मला कर्म काय सांगते आहे बाबा ज्या बाळासाहेबांनी ज्या उद्धव साहेबांनी दोन हजार नऊला ला माझी काय अवस्था होती त्यावेळेस काय ओमराजेनं ग्रामपंचायती तर निवडणूक लढवली होती का ओमराजे काय नोंद चेहरा होता का त्या दिवशी दोन हजार नऊचा काळ आठवाकी त्या बाळासाहेब आणि उद्धव साहेबांनी मला विधानसभेची उमेदवारी दिली मला मी ज्या कारणासाठी ह्या क्षेत्रात पाऊल उचललं होतं ती संधी मला पहिल्यांदा कोणी दिली हिनीच दिली आणि त्या संधीमुळेच मी आजपर्यंत परिंति येऊ शकलो किंवा पुढची जी माझी सागरी झालेली वाटचाल आहे ती त्यांच्यामुळे झालेली आहे एकदा विधानसभेत आमदार परत दोन वेळेस देशाच्या सर्वोच्च सभागृहात संसदेत खासदार म्हणून काम करणं मला वाटतं ही केवळ त्यांच्यामुळं झाली आणि त्यांना आज सोडायचं काय कारण आहे आपल्या स्वार्थासाठी की मला काहीतरी मिळतंय मला पोजिशन मिळेल मला पैसे मिळतील ह्या भावनेसाठी सोडून लोकांची नजर मी मिळू शकत नाही